शिराळा तालुक्यातील मांगले येथे प्रेम प्रकरणातून मुलाच्या आईवडिलांना जबर मारहाण, वडिलांचा मारहाणीत मृत्यू, बारा जणांविरुद्ध गुन्हा दाखल, सात जण अटकेत. SANGLI जिल्ह्यातील शिराळा तालुक्यामधील मांगलेमध्ये प्रेमसंबंधातून मुलाच्या आईवडिलांना मुलीच्या आई-वडील चुलत चुलत्यांनी नातेवाईकांनी विद्युत पोलला दोरीने बांधून लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना घडली. या मारहाणीत मुलाच्या वडिलांचा मृत्यू झालाय तर आई गंभीर जखमी झाली आहे. दादासाहेब रामचंद्र चौगुले असे मयताचे नाव आहे. या घटनेनं शिराळा तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी बारा जणांविरोधात गुन्हा दाखल झाला असून यात सात जण अटकेत आहेत. यामध्ये मुलीचे आईवडील, चुलता, चुलती, दाजी यांचा समावेश आहे. मयत झालेल्या दादासाहेब चौगुले यांच्या मुलाचे गावातीलच एका मुलीसोबत प्रेमसंबंध होते. या प्रेमसंबंधातून चौगुले यांच्या मुलाने संबंधित मुलीला पळवून नेले होते. याचा राग मुलीच्या नातेवाईकांना होता. दरम्यान दादासाहेब चौगुले हे बुधवारी सकाळी त्यांच्या शेताकडे गेले असता मुलीचे नातेवाईक त्या ठिकाणी आले. आमच्या मुलीला तुमचा मुलगा घेऊन गेलाय, तो कोठे घेऊन गेला आहे ते सांगा, असं म्हणत दादासाहेब चौगुले यांना विद्युत पोलला दोरीने बांधून बेदम मारहाण केली. बेदम मारहाणीमुळे दादासाहेब चौगुले बेशुद्ध झाले आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलंय. या प्रकरणी शिराळा पोलिसांनी बारा जणांविरोधात गुन्हा दाखल करून चौघांना अटक केली. या घटनेमुळे शिराळा तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे.
यामध्ये मांगले गावातील मयत दादासो चौगुले यांचा मुलगा आणि आरोपी सुरेश पाटील यांची मुलगी हे लग्न करण्यासाठी काल पळून गेले होते. त्यामुळे मुलीचे वडील सुरेश पाटील आरोपी आहेत यांनी व त्यांच्या नातेवाईकांनी मुलाचे वडील दादासो चौगुले यांना त्यांच्या घरासमोरील इलेक्ट्रिक खांबाला, सिमेंटच्या खांबाला दोरीने बांधून माझी मुलगी कुठे गेली आहे तिला घेऊन ये यासाठी त्यांना इलेक्ट्रिक खांबाला डांबून हाताने मारहाण करून शिवीगाळी केली होती. यामुळे त्यांच्या स आरो यामध्ये आरोपीचे सोबत त्यांचे नातेवाईक पण होते. त्यानंतर मैताची पत्नी या राजश्री चौगुले या सुरेश पाटील यांना विनवणी करत होते की माझ्या पतीला सोडा, त्रास होतोय. त्यानंतर त्यांनी सोडल्यानंतर त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याने मांगले येथील खाजगी दवाखान्यात उपचाराला घेऊन गेले. तेथील डॉक्टरांनी त्यांना सरकारी दवाखान्यात नेण्यासाठी सांगितलं. तिथून ते शिराळा उपजिल्हा रुग्णालय येथे आले. डॉक्टरांनी तेथील ब्रॉड डेड असं घोषित केलेलं आहे. यामध्ये आम्ही सात आरोपींना अटक केली असून पुढील तपास करीत आहोत.
या तपासामध्ये यातील मुलगा आणि मुलगी जे पळून गेले होते त्यांनी मुलीने येऊन स्टेटमेंट दिलं दोघांनी, मुलीने व मुलाने, की आम्ही आळंदी येथे काल लग्न केलेलं आहे, स्वखुशीने स्वमर्जीने लग्न केलेले आहे. आम्ही लग्न करून इकडे संध्याकाळी ते पाच साडेपाचच्या आसपास आलेले होते.
Bureau report, S B N Marathi, Shirala.